राकेश बोला कुठे कुठे काय चाललंय स्वतःला तोडण्यानी बोल मस्ती झाली आहे माहित आहे पालकमंत्री कोण ऐकला काय चाललंय काय करताय लोक काय करता येते लोक फोन घ्यायला ह्यांचे सगळ्यांचे कुठे फोन आहे कि काय शिकायचं म्हणून कुठे चक्का फोन देतो सगळ्यांचे फोन फोन दे सुद्धा ফোন কুড়ে কিসা বিশান কোনো যে কিসার আছে দেবনারা